अयोध्या येथील रामलल्लाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनाच्या पार्श्वभूमीवर जेजुरी येथील खंडोबा मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. पहाटे धर्मादाय आयुक्त यांच्या हस्ते घालण्यात आला खंडोबाला अभिषेक. देशामध्ये आज अयोध्येमध्ये रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होते, त्यानिमित्त सर्वत्र उत्साहाचे वातावरण पाहायला मिळते. पुरंदर तालुक्यातील जेजुरी येथे असलेल्या अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या खंडोबाच्या मंदिरात सुद्धा आज उत्साह पाहायला मिळतोय. आज पहाटे या मंदिरामध्ये धर्मदाय आयुक्त सुधीरकुमार बुके यांच्या हस्ते खंडोबाला अभिषेक घालण्यात आला. यानिमित्त मंदिरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळपासून मंदिर परिसरामध्ये भाविकांची धामधूम आणि गर्दी पाहायला मिळते. सर्वत्र वातावरण हे राममय झाल्याचं पाहायला मिळत होतं. यावेळी मंदिर परिसरामध्ये रामनामाचा जप, रामवंदना, अन्नदान, त्याचबरोबर सकाळी सासवड येथील कलासिद्धी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी भरतनाट्यमच्या माध्यमातून रामवंदना सादर केली. अशा प्रकारचे कार्यक्रम मंदिर परिसरात आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला जेजुरी येथील देवाचे पुजारी, मानकरी, सेवेकरी, खांदेकरी, ग्रामस्थ, त्याचबरोबर देवसंस्थांचे विश्वस्त मंगेश गोने, ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, ॲडव्होकेट विश्वासराव पानसे, विश्वासराव देवकाते, अभिजित सौंदडे आदी उपस्थित होते. जेजुरीच्या या खंडोबा मंदिरात आज दिवसभर अन्नदानाचे देखील आयोजन करण्यात आले. आज सोमवारी सकाळपासूनच ते सायंकाळपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन खंडोबा मंदिरात करण्यात आले.